ठीक आहे, रेडी. नागेश पाटील आष्टीकर यांच्या समर्थनार्थ आज वसमत शहरामधून अ, महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून अ, मशाल रॅली निघालेली आहे. आपल्यासोबत अ, त्यांचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांची चर्चा करूयात की कशा प्रकारे प्रचार प्रसार होतोय आणि उद्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा सुद्धा हिंगोलीमध्ये लागलेली आहे. या पार्श्वभूमीवर नेमकी परिस्थिती कशी आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे तुमची, काय सांगाल भाऊ?
आज महाविकास आघाडीतर्फे वसमतच्या अतिप्राचीन बालाजी मंदिर येथून अ, बालाजी मन भगवानाला हार घालून व नारळ फोडून आज आम्ही अ, मशाल रॅलीचं न- सुरुवात केली आहे. शहराचा मुख्य भाग म्हणजे जुनं वसमत, जिथून आजपर्यंत कोणी अ, असं म्हणजे आयोजन केलं नाही. बालाजी मंदिर, गडी मोहल्ला, गडी मोहल्ल्यातून अ, सत्यनारायण टाकी, स- सत्याग्रह चौक, झेंडा चौक, मामा चौक, बुधवार पेठ या भागातून ही मशाल रॅली आज संपन्न झाली आहे. येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच आमचा विजय आहे. उद्या होणाऱ्या अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेला हदव अ, हदगाव येथे आपण जास्तीत जास्त प्रमाणाने उपस्थित राहावे व येणाऱ्या म, लोकसभेच्या निवडणुकीत आष्टीकर साहेब हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी मशाल ही आहे. त्या अनुषंगानेच आम्ही आज मशाल रॅली आज वसमत शहरातून काढली होती. सगळ्यांना हे चिन्ह अवगत व्हावं. आमचं जे चिन्ह होतं पारंपरिक चिन्ह, हे गद्दार गटांनी चोरलेलं आहे, धनुष्यबाण. त्या अनुषंगाने मशाल हे चिन्ह आम्हाला आत्ता निवडणूक आयोगाने तात तात्पुरत्या स्वरूपात दिलं आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला. त्या अनुषंगाने हे अ, चिन्ह घराघरापर्यंत पोहोचावे यासाठी ही मशाल रॅलीचं आयोजन होतं. आता येणाऱ्या सव्वीस तारखेला मी सर आपल्या माध्यमातून मतदार राजांना विनंती करतो, येणाऱ्या सव्वीस तारखेला मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून आपण महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करसाल अशीच अपेक्षा बाळगतो आणि नक्कीच आपण विजयी करसाल यात काही दुमत नाही.
एकच आहे, प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक मशालीची आग धगधगलेली आहे आणि ही जी आग आहे गद्दारीचा वनवा संपूर्णपणे महाराष्ट्रातून नाही तर देशातून मिटवणार आहे. जातीच्या पातीच्या राजकारणाला जनता कंटाळलेली आहे. हिंदूंचं राज्य म्हणून हिंदूंचीच लूटमार चालू आहे.
गॅस असो, पेट्रोल असो, घरकुल योजना असो, सगळ्या गोष्टीला लोकांना कंटाळा आलेला आहे. जवळपास या मागच्या पाच वर्षामध्ये एकट्या गॅसवर ज्या माणसाला बारा महिन्यात बारा सिलेंडर लागतात, प्रत्येक कुटुंबाला दर महिन्याला एक सिलेंडर लागते, अशा हिशोबाने यांनी तेवीस ते चोवीस हजार रुपयाची नुसती गॅसवर लूट केलेली आहे. तर ही जी लूट आहे ही सामान्याची लूट थांबण्यासाठी आवश्यक आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीला मतदान करणं आणि तरुणांना न्याय देणं, सुशिक्षितांना न्याय देणं, बेरोजगाराला न्याय देणं. ही जी सरकार आहे, येणारी सरकार जी आहे ती बहुमतानं महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीचीच येणार आहे. आणि वसमत विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार श्री नागेश पाटील आष्टीकर यांना किमान ऐंशी हजार मताची लीड वसमतची जनता देणार आहे. हे तुम्हाला उद्या निकाल लागल्यावरच कळत. आणि याच्यामध्ये कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा विषय नाही. प्रत्येक माणूस हा पिसल्या गेलेला आहे, पिसल्या गेलेला आहे, प्रत्येकाचं शोषण झालेलं आहे. त्या शोषणाला जनता कंटाळलेली आहे. ती तुम्हाला ईव्हीएम मधूनच दिसून येईल की जनता किती कंटाळलेली आहे.
ओके.